सुखे वोळंब दावी गोहा, माझे दुःख नेना पाहा. आवडीचा मारिला वेडा, होय कैसा म्हणे भिडा. अखंड मज पोटाची व्यथा, दूध भात साकर तूप पथ्या. दो पाहरा मज लहरी येती, शुद्ध नाही पडे सुपती. निज ने घाली फुले, जवळी न साहती मुले. अंगी चंदन लाविते भाळी, सदा शूळ माझे कपाळी. निपट मज न चले अन्न, पायली गहू सांजा तीन. गेले वारी तुम्ही आणली साकर, साता दिवस गेली 10.5 शेर. हाड गळोनी आले मास, माझे दुःख तुम्हा नेनवे कैसे. तुका म्हणे जिता गाढव केला, मेलियावरी नरका नेला. एक भोगवादी स्त्री ही नवऱ्याला म्हणते, खरे तर ती सुखी असते, पण ती सोंग आणते आणि म्हणते, तुम्ही माझे काही दुःख पाहत नाही. मग तो पती तिच्या आवडीने वेडा झाल्यामुळे तिच्या प्रत्येक गोष्टीला होकार देतो. ती स्त्री त्या नवऱ्याला म्हणते, मला अखंड पोटाची व्यथा आहे, त्यामुळे त्याला पथ्य म्हणजे दूध, तूप, साखर घालून भात खावा लागेल. अहो, मला दुसऱ्या प्रहराला चक्कर येते आणि मी बेशुद्ध पडते, मला शुद्ध राहत नाही व त्यामुळे मला झोप लागत नाही. मला माझ्या खाली फुले टाकल्यावर झोप येते व ही माझी मुले माझ्याजवळ असल्यावर किरकिर करतात, त्यामुळे ते मला सहन होत नाही. नाटक करत ती त्याला म्हणते की मला कपाळ शूळ आहे, त्यामुळे मी अंगाला व कपाळाला चंदन लावते. साधे अन्न मला जमत नाही, मला 3 पायली गव्हाचा सांजा लागतो. गेल्या आठवड्यामध्ये तुम्ही जी 10.5 शेर साखर आणली ती 7च दिवस गेली. अहो, माझे हाडे बारीक होऊन माझे मांस वाढले, केवढं हे माझे दुःख आहे हे तुम्हाला कळत कसे नाही? tukaram maharaj म्हणतात, अशा प्रकारे त्या माणसाचा जिवंतपणे गाढव केला आणि मेल्यावर तो नरकाला गेला. अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा adhyatma saar यूट्यूब चॅनेलला.